उंभर्टी तालुका साक्री येथील पाणी टंचाई दूर करण्याबाबत साक्री तहसीलदार यांना निवेदन. उंभर्टी गावात पाणी पुरवठा करणारी विहीर पूर्णपणे आटल्यामुळे गावकऱ्यांसह गुराढोरांनाही भीषण पाण्याची टंचाईला सामोरे जावं लागत आहे. तरी सदरची पाणी टंचाई दूर करण्यासाठी टँकरद्वारे पाणी पुरवठा करून टंचाई दूर करावी याबाबतचे निवेदन साक्रीचे तहसीलदार श्री संदीप भोसले यांना देण्यात आले. निवेदन देण्यासाठी उंभर्टी गावाचे सरपंच श्री साहेबराव बदाने, कैलास बदाने, ग्रामसेवक सोनवणे व सतीश ठाकरे उपस्थित होते. Prakash Wagh, Swabhimani news channel, Sakri.
हा, मी उंबरटी ग्रामपंचायतचा सरपंच आहे. आज रोज आम्ही मामलेदार साहेबांना आमच्या गावात पाणी टंचाईमुळे निवेदन द्यायला आलेलो आहे. त्यांना आत्ता या टायमाला मामलेदार साहेबांना दिलेलं आहे. आमच्या गावात म्हणजे एकदम पाणीचा थेंब कुठंच राहिलेला नाही. त्याच्या जे ढोरं आहेत ते मरायला लागलेले आहेत. त्याच्याकरता तात्कालिक मामलेदार साहेबांनी आम्हाला टँकर उपलब्ध करून द्यावं. याच्याकरता आम्हाला जल्दी तर जल्दी म्हणजे जवळजवळ 2-4 दिवसात जर दिलं तर बरं होईल. याच्याकरता आम्ही विनंती करायला मामलेदार साहेबांना आलेलो आहे तिथं.
आणि उंबरटी ग्रामपंचायत सदस्य आज तहसीलदार साहेबांना आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने पूर्ण गावाच्या वतीने निवेदन दिले, तर BDO साहेबांना पण देणार आहे. पाणी हा प्रश्न इतका बिकट झालेला आहे आमच्या गावात, अक्षरशः गुरांना प्यायला पाणी नाही आहे, लोकांना प्यायला पाणी नाही, गुरं मरतायत अक्षरशः. जर 2 ते 3 दिवसात जर साहेबांनी जर लवकरात लवकर दखल नाही घेतली तर पूर्ण ग्रामस्थांच्या वतीने पूर्ण गुरं आणून तहसीलदार कार्यालयात आम्ही गुरं सोडू, जेणेकरून पाणी नाही तर करायचं काय? पाणी नाही आहे, चारा नाही आहे, चारा छावण्या उपलब्ध केलेल्या नाही. अजून दुष्काळ जाहीर करून किती दिवस झाले, शासनाने पूर्ण पाठ फिरवलेली. तर याच्याकडे लवकरात लवकर साहेबांनी लक्ष घालावं आणि लवकरात लवकर आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यावी. टँकर म्हणा काही असेल अजून उपाययोजना कराव्या आणि लवकरात लवकर साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावं.